हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी इथं बनवणार आहे संडे स्पेशल सकाळी सकाळी मटकीची उसळ. तर इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे मी, आताच दारावर विकायला आली होती तर घेतली मी ती अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. आणि छान मोठे मोठे 2 कांदे कापून घेते आहे. तर बघा आता मटकी म्हणजे असा नाश्ता आहे की पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते आणि म्हणजे असं भूकसुद्धा लागत नाही त्याने लवकर आणि पौष्टिकसुद्धा असते. तर ही मटकी ही प्रत्येकाने मोड आलेले धान्य आठवड्यातून एकदा तरी खायलाच पाहिजे, कारण आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे मोड आलेले धान्य, कडधान्य. तर आता बघा इथे कांदे, टमाटर आणि हिरवी मिरची, लसण काढून घेते मी आता. तर ही रेसिपी तर सर्वांनाच माहीत आहे, फक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असते त्यामुळे मी दाखवत आहे. तर बघा आता इथे लसण कापून घेते मी, ठेसून नाही घेत. आणि कढीपत्ता आणि स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने मटकी मी, मोड आलेली मटकी. तर बघा आता मी इथे सर्व हे फोडणीसाठी साहित्य तयार केलेलं आहे. तर मटकीची भाजीसुद्धा होते, रसा भाजीसुद्धा होते आणि कोणी कोणी मिसळ पावसाठी सुद्धा बनवतात, पण मी ही स्पेशल बनवत आहे फक्त नाश्त्यासाठी. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर बघा, आणि त्यामध्ये तेल टाकून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 3 उबळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणसाल एवढं तेल तर नाही, ते बरोबर जेवढं पाहिजे तेवढंच टाकून घेत आहे मी, कारण एकदम कमी टाकलं तर मग कोरडी कोरडी लागते, मग खावीशी नाही वाटत. तर आता तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकले जिरं, लसण टाकून घेतला आणि आता इथे मी टाकलेले आहेत कांदे. कांदे, हिरवी मिरची, टोमॅटो हे जेवढं कापून घेतलेलं आहे तेवढं आता छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि जेवढं चांगली फोडणी भाजू आपण तेवढे जे पण आपण पदार्थ बनवतो चविष्ट लागतो. तर आता इथे लाल मिरची टाकली मी 1 चम्मच आणि हळद टाकली आणि आता इथे टाकून घेतले मी टोमॅटो. आणि हा आहे माझ्या दारातला छान असा हिरवागार कढीपत्ता.
तर इथे मीठसुद्धा मी टाकून घेतले आणि ही उसळ बनवणार आहे मी चार जणांसाठी बनवणार आहे. तर स्पेशल नाश्त्यासाठी बनवत आहे मी उसळ, मोड आलेले मटकीची उसळ. तर खूप छान नाश्ता आहे हा, एकदम झटकेपटसुद्धा होतो, पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते आणि खूप वेळ असं भूक पण लागत नाही मटकीमुळे. तर याच्यामध्ये चणे आणि मटकी मिक्स आहे. तर बघा छान आता इकडून तिकडून करून घ्यायची तेलामध्ये आणि थोडे 5 मिनिट झाकण ठेवून द्यायची. बघा किती झटकेपट होणारी रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो बघा, नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणाकोणाला आवडते मोड आलेली मटकीची उसळ तर नक्की कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तर चला या पटकन, बघा किती छान आहे नाश्ता हा, पोट भरणारा मन भरणारा खूप मस्त नाश्ता आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की धन्यवाद.